मालवणमधील म्हान या गावी आम्ही निघालो आहोत. विनोद गावडे आणि शंकर गावडे या दोन बंधूंनी उभारलेली चित्रशाळा बघायला आम्ही गेलो आहोत. आता बघूया इथे आपल्याला काय बघायला मिळतं ते.
आणि हे विनोद गावडे सर आणि ह्या त्यांच्या मिसेस सुद्धा. हॅलो वहिनी, त्यांना मदत करत आहेत. आणि हे त्यांचे सहकारी परब सर, हे त्यांना कित्येक वर्ष त्यांच्या कामात नेहमीच मदत करत आले आहेत. शंकर सर काय करतायत ते बघूया. हा, काय चाललंय हे?
हे फिनिशिंग चालली आहे गणपती.
वा, व्हेरी गुड. यांच्या मूर्तिशाळेचं नाव आहे शिवा सुंदरा. तर ह्या संदर्भात सुद्धा मी ह्या शंकर सरांना विचारते की नेमकं ह्या नावामागची भूमिका तुमची काय आहे, हेच नाव का तुम्ही दिलंय?
कारण हे आमच्या पंजोबांचं नाव आहे, पंजो आणि पंजीबाईचं नाव आहे, त्याच्यामुळे ते नाव आम्ही या शाळेला दिलं. आणि कुठेही असेल ते तेच नाव ब्रँड असतं आमचं. काही करायचं असलं तर शिवासुंदरा याच नावाने आम्ही करतो.
म्हणजे हे तुमचं मूर्तीचं काम आहे ते तुमच्या पणजोबांच्या काळापासूनच आहे का?
नाही, हे मूर्तीचं काम आम्ही स्वतः सुरू केलं.
तुमच्या पिढीपासूनच आहे?
हा, जो 2000 मध्ये सुरू केलं काम हे. ते आता 24 वर्ष होत आले. आम्हीच पहिलं सुरू केलं इथे.
हा, म्हणजे हे दोन भाऊ आहेत.
वडिलोपार्जित अशी शाळा नाही आहे आमची.
हा हा, जे हे दोन भाऊ आहेत त्यांनी ही चित्रशाळा सुरू केली आहे आणि आज ही शाळा नावलौकिकाला आलेली आहे. शाळेचं नाव आहे शिवा सुंदरा मानगाव. मूर्तिशाळेचा हा भाग मूर्त्यांनी भरलेला आहेच, त्याहीपेक्षा हा जो आतला भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मूर्त्या बघायला मिळत आहेत. खूप साऱ्या मूर्तींची रचना इथे, निर्मिती या भागामध्ये झालेली दिसते आपल्याला.
आणि या चित्रशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे घरातील स्त्रिया घरातील सर्व कामे वेळेत आवरून पतीसोबत मूर्तिकामास मदत करताना दिसतात. इतर मूर्तिशाळेत घरातील स्त्रियांचा सहभाग फारच कमी बघायला मिळतो. शिवा सुंदरा मूर्तिशाळा, महान, मालवण.
नागपंचमीचं आकर्षण. केवढा नागोबा आहे बघा. आणि रंगवल्यावर तर हा बघा, ते सुद्धा आपल्याला काम बघायला मिळतं. इथे शंकर गावडे यांच्या मिसेस नागोबाला रंग काढायचं काम करतायत. नागपंचमी जवळ आली आहे. त्यांची छोटी बाळ सुद्धा मम्मीला मदत करते आहे. म्हणजे नागपंचमीचा पण एक उपक्रम इथे सुरू आहे. आणि आज ऑगस्टच्या 3 तारीखला बऱ्याच मूर्त्या बनवून झालेल्या आहेत. आता फक्त त्यांना प्रतीक्षा आहे रंगकामाची आणि रंगकामाची प्रतीक्षा आहेच, परंतु प्रत्येक मूर्तीला एक लेबल जोडलेलं आहे आणि त्याच्यावर ज्या व्यक्तीने ही ऑर्डर दिलेली आहे त्या व्यक्तीचं नाव इथे आपल्याला बघायला मिळतं आहे. मी गावडे सरांना या मूर्तिकलेविषयी माहिती विचारते आहे की हा जी गणपतीची मूर्ती बनवली जाते आहे ती नेमकी कोणत्या मातीपासून बनवली जाते आणि ही जी माती वापरत आहेत ते ते इतर मातींपेक्षा अधिक उत्तम कोणत्या प्रकारे आहे, तर त्यांच्याच शब्दात आपण ऐकूया.
तर एकदम ती कडक होते, म्हणजे जर वाहतुकीसाठी ही योग्य माती, म्हणजे शाडू मातीपेक्षा ही माती योग्य वाहतुकीसाठी आणि जरा जड येते, पण एकदम टिकाऊदार म्हणजे ही माती.
आणि चिकट पण वाटते, बरीच चिकट पण वाटते ना.
ही इको फ्रेंडली म्हणजे विरघळणारी, विरघळते. प्लास्टरचे वगैरे नाही आम्ही करत आणि ते प्लास्टरचे गणपतींची मागणी नाही एवढी. हे सगळे फक्त मातीचेच गणपती आहेत.
आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस पासून बनवलेल्या ज्या मूर्त्या असतात ना, त्या ज्या विसर्जनाच्या वेळी पाण्यावर तरंगताना आपल्याला दिसतात
किंवा ते विरघळत पुन्हा नाही, त्याच्यामुळे पाऊस गेला की तर दिसतात सगळे.
आणि बऱ्याच वेळा ते काठावर पण आलेले असतात. सगळ्या विसर्जित केलेल्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या काठावर नंतर आलेल्या दिसतात. मग हे चित्र बघायला पण बरोबर वाटत नाही. त्या मानाने विनोद सरांनी जी माती वापरलेली आहे ती इको फ्रेंडली आहे आणि चांगली ही मूर्तिकला आपल्याला बघायला मिळते. ते मगापासून गणपतीचे कान बनवत आहेत, अतिशय उत्तमरित्या बनवत आहेत. म्हणजे कान बनवताना सुद्धा, म्हणजे एखादा अवयव बनवताना सुद्धा किती वेळ द्यावा लागतो या मूर्तिकारांना, ते आपल्याला इथे बघायला मिळत आहे. त्याचबरोबर हे परब सर ह्यांचे सहकारी, जे त्यांनी कित्येक वर्ष ह्यांना मदत केलेली आहे ह्यांच्या या मूर्तिकलेमध्ये किंवा त्यांच्या ह्या चित्रशाळेमध्ये ते त्यांच्यासोबत असतात, त्यांचंही आपण काम बघूया थोडंसं. काय करत आहेत ते? काय करताय हो तुम्ही?
मी सोंड भरून काढते, सोंड गणपतीची पुढची.
हां हां हां, गुड, व्हेरी गुड. वहिनी पण काहीतरी करत आहेत, बघूया काय करत आहेत. फिनिशिंग ना, ह्याला फिनिशिंग म्हणतात ना. वा, पूर्ण कुटुंब.
हा मूर्तीचा चेहरा साच्यातून बाहेर काढला जातोय. वा, छान, मस्त, वा, सुंदर.
किती दिवस?
हे काय करताय तुम्ही?
ही डोकी लावची, डोकी.
हा, मग हे आधी पाण्याने तुम्ही त्याला हे केलं ना, ओलं केलं?
हो.
ओके. अरे वा, गणपती बाप्पा तयार झाले. तर विकत आणलेली माती ही अशा स्वरूपाची असते आणि त्यानंतर या मशीनच्या साह्याने एवढी सुंदर मऊ चिकट माती बनवली जाते.
हा, त्याच्यामुळे तुमचे जास्त करून ते उभे उभे video.
Good, very good. गणपतीची सोंड तयार झालेली आहे. बाळा, तुझं नाव काय?
समर्थ शंकर गावडे.
हां, कितवीला आहेस तू?
तिसरी.
अरे वा, व्हेरी गुड. छान मूर्तिकाम केलं आहेस. हा, शुभेच्छा तुला.